बारामती लोकसभा मतदारसंघाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या मतदारसंघातून सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर महाराष्ट्रातील राजकारण पूर्ण बदलले. दोन्ही पक्षातील नेत्यांनी आपल्याच पक्षातील प्रमुखांविरोधात शड्डू ठोकले. हे नेते एकमेकांविरोधात गंभीर स्वरूपाची टीका करताना दिसत आहेत. राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसच्या माध्यमातून विरोधकांना डिवचलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांचा फोटो त्यांनी आपल्या स्टेटसला ठेवला आणि किती बी येऊ देत आमचा बॉस एकटा पुरेसा असल्याचा त्यांनी म्हटलं. खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर शरद पवारांचे दोन फोटो वापरलेत. एका फोटोत पवारांनी हात वर केलेला आहे, तर दुसऱ्या फोटोत ते कॉलर उडवताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली होती. तेव्हा त्यांना राष्ट्रवादीचा चेहरा कोण असे विचारले होते. त्यावेळी पवारांनी क्षणाचा विचार न करता हात वर करत मी स्वतः असं सांगितलं होतं. तेव्हा हा फोटो प्रचंड गाजला होता. तर दुसरा फोटो साताऱ्यामधला. साताऱ्यातील पत्रकार परिषदेत शरद पवारांना उदयनराजे यांच्या विरोधात संभाव्य उमेदवार कोण असेल असे विचारले होते. त्यावेळी शरद पवारांनी कॉलर उडवत उत्तर दिले होते. नेमके हेच फोटो सुप्रिया सुळे यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवले आणि किती बी समोर येऊ दे त्यांना एकटा बास असं म्हणत विरोधकांना डिवचलं. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत, तर त्यांच्या विरोधात पवार कुटुंबातील सुनेत्रा पवार निवडणूक लढणार आहेत. त्यामुळे पवार विरुद्ध पवार असा सामना बारामतीत पाहायला मिळणार आहे. तर राज्यातील अनेक मतदारसंघात शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट यांच्यात थेट लढत होणार आहे. कधी काळी एकमेकांचे मित्र असलेले या दोन्ही पक्षातील नेते आता आमनेसामने उभे आहेत.